शिवाजी महाराज हिंदुत्वाबद्दलचं जे काही कार्य होतं ते कार्य नेमकं कशा प्रकारचं होतं हे कार्य कविभूषणांनी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे. शिवाजी महाराज ज्यावेळी आग्र्याच्या भेटीला गेले, औरंगजेबाच्या भेटीला गेले, त्यानंतर शिवाजी महाराज त्या आग्र्याच्या नजरकैदेतून सही सलामत सुखरूप सुटून आले. आणि ही सगळी गोष्ट संपूर्ण हिंदुस्थानात पसरल्यानंतर कविभूषण नावाचा एक उत्तरेतला कवी शिवाजी महाराजांवर अतिशय प्रसन्न होऊन इथे रायगडावर आला आणि रायगडावर येऊन शिवाजी राजांची भेट घेऊन त्या कविभूषणांनी शिवाजी राजांवर काव्य लिहिली. एकशे पाच अलंकार भाषेचे, आणि त्या एकशे पाच अलंकारांवर त्या अलंकारांच्या व्याख्या सांगून त्या प्रत्येक अलंकारांवर शिवाजी महाराजांवर त्या कवीने काव्य लिहिली. आणि ती काव्य ही काव्य खरं तर शिवाजी महाराजांच्या काळामध्ये लिहिली गेली. त्यामुळे हे शिवाजी राजांच्या संदर्भात असलेला एक खूप मोठा महत्वाचा पुरावा आहे. तर शिवाजी महाराजांचं हिंदुत्व हे नेमक्या कशा प्रकारचं होतं हे कविभूषणांनी त्यांच्या काव्यामधून ठिकठिकाणाहून सांगितलेले. आपल्या सगळ्यांना एक छंद हा माहिती असेल, आपल्या परिचयाचा जो छंद आहे की शिवाजी महाराज जर झाले नसते तर आपल्या हिंदूंची अवस्था काय झाली असती, हे कविभूषणांनी त्यांच्या काव्यामधून म्हणून ठेवलेले आहे. की आपल्याला सगळ्यांना ते काव्य माहिती आहे की काशी की कला गई मथुरा मस्जिद गई, शिवाजी न होते तो सुन्नत सबकी. भूषणांनी शिवाजी महाराजांच्या हयातीमध्ये हे सगळं ठणकावून सांगितलंय. काय सांगितलंय की देवल गिरावत फिरावत निशाणी आली, ऐसे समय राव राणे सभी गए लबकी, गोरा गणपती आप औरों को देता अपनी बार अब मारे गए दबकी, पीरा पैगंबरा दिखाई दे सिद्ध की सिद्धाई गई रही बात रब की, काशी की कला गई मथुरा मस्जिद गई, शिवाजी न होते तो सुन्नत होती सबकी, शिवाजी न होते तो सुन्नत होती सबकी. या काव्याचा अर्थ काय? कविभूषणांनी शिवाजी महाराजांच्या आधीचा काळ आणि शिवाजी महाराजांचा काळ हा स्वतःच्या डोळ्यांनी पाहिला, या हिंदुस्थानाची परिस्थिती पाहिली. या हिंदुस्थानाची परिस्थिती नेमकी कशी झाली होती? रामदास स्वामींनी त्यांच्या एका काव्यांमधून म्हणून ठेवले की शिवाजी महाराजांच्या हयातीच्या आधी या हिंदुस्थानाची परिस्थिती काय झाली होती, इथे स्त्रियांची परिस्थिती काय झाली होती, या हिंदूंना पाठवलं जात होतं आणि त्यांच्या कत्तली केल्या जात होत्या. रामदास स्वामींनी एका ठिकाणी म्हणून ठेवले की किती गुजरणी ब्राह्मणी प्रश्नविल्या, किती शामुखी जहाजी बागविल्या, किती एक देशांतरी त्या विकल्या, किती सुंदर हाल होऊन मेल्या. रामदास स्वामींनी स्वतःच्या डोळ्यांनी ही परिस्थिती पाहिली. कविभूषणांनी सुद्धा या हिंदुस्थानाची परिस्थिती स्वतःच्या डोळ्यांनी पाहिली. आणि त्यानंतर त्यांनी ते म्हणून ठेवले की देवल गिरावत फिरावते निशाणे आली, म्हणजे काय देवळ पाडत आणि ते अलीचा हिरवं फडकं फिरवत या हिंदुस्थानावर इस्लामची आक्रमण झाली. देवल गिरावते फिरावते निशाणे आली, ऐसे समय राव आणि सभी गए लबकी, गोरा गणपती आप औरों को देता इतरांच्या परपीडा दूर करणारे देवी देवता म्हणजे गौरी आणि गणपती हे सुद्धा संकटात पडले या इस्लामिक आक्रमकांमुळे. म्हणून गौरा गणपती हा फौरन को देतात आपण ही मार अब मारे गए दबकी पीरा पैगंबरा दिखाई दे सिद्ध की सिद्धाई गई. पीर आणि पैगंबर यांच्या चर्चा या संपूर्ण हिंदुस्थानामध्ये ऐकायला लागले. पीरा पैगंबरा दिखाई दे सिद्ध की सिद्धाई गई, रही बात रब की काशी की कला गई, मथुरा मस्जिद गई, काशीची कळा गेलेले आणि तिथे ज्ञानवापी मशीद उभी राहिलेले. भूषणाने म्हणलेले की काशीची कळा गेलेले, तिथे ज्ञानवापी मशीद उभी राहिलेले. मथुरेमध्ये सुद्धा मथुरेचं जे कृष्ण जन्मभूमी स्थान आहे ते कृष्ण जन्मभूमी स्थान हे पडले. त्या औरंगजेबाने ज्यावेळी शिवाजी महाराज आग्र्याच्या नजरकैदेतून सुटून आले त्या राग त्या काशी विश्वेश्वरावर काढला आणि मथुरेवर काढला आणि मथुरेचं जे कृष्ण जन्मभूमी मंदिर आहे ते पाडून टाकलं आणि काय केलं, तिथे सुद्धा एक ईदगाह मशीद उभी केली. आणि त्यानंतर या हिंदुस्थानाची परिस्थिती काय झाली आणि शिवाजी महाराज जन्माला आले असते तर एव्हाना आपल्या सगळ्यांची सुनता झाली असती. म्हणजे काय, तर थोडक्यात आपण सगळे इस्लाम झालो असतो, आपल्या सगळ्यांना इस्लाम कबूल करावा लागला असता. भूषणांनी हे सगळं इतकं ठणकावून सांगितलंय की शिवाजी महाराज झाले नसते तर आपल्या सगळ्यांची अवस्था काय झाली असती. भूषणांनी आणखी एका छंदामध्ये म्हणलेले की कुंभकर्ण असुर अवतरे औरंगजेब तिन्ही कटला मथुरा दोहाई फेरी रबकी खोदे देवी देव सहर मोहल्ला के लाखन तुर्का गेली छुटे गए तबकी भूषण भरत भाग्य काशीपती विश्वनाथ और कोणा गेले ते मी भूली गए भवती चारो वर्ण धर्म छोडी कलमा नेवाची पडी शिवाजी नव्हते तो सुनत होती सबकी, शिवाजी नव्हते तो सुनत होती सबकी. या काव्याचा अर्थ काय की कुंभकर्णाचा अवतार असलेला, असुराचा अवतार असलेला तो औरंगजेब, कुंभकर्ण असुर अवतारी औरंगजेब तिने कतला मथुरा, मथुरेमध्ये कत्तल केली, लाखांची कत्तल केली. तिने कतला मथुरा दोहाई फेरी रबकी, मथुरेमध्ये कत्तल करून रबकी दोहाई रबकी चर्चा फिरवली. तिने कतला मथुरा दोहाई फेरी रबकी खोदे देवी देव शहर मोहल्ला के शहरांचे मोहल्ले झाले, शहरा मोहल्ला के लाखों तुर्क केली छुटे गए तबकी, लाखोंच्या संख्येने तुर्क गेले, तुर्क म्हणजे मुसलमान गेले, लाखों तुर्क केली छुटे गए तबकी भूषण भरत बागा काशीपती विश्वनाथ. भूषण म्हणतायत तो हा भूषण म्हणतायत की तो काशीचा विश्वेश्वर जो आहे तो सुद्धा आज पडून गेलेला आहे, त्याची सुद्धा ते विश्वेश्वराचं मंदिर आहे ते सुद्धा आज पडलेलं आहे. म्हणून भूषण भरत बागा काशीपती विश्वनाथ और कोण गेले ते मी भुले गए भवती चारो वर्ण धर्म छोडी कलमा नेवासी पडी शिवाजी नव्हते तो सुनत होती सबकी, शिवाजी नव्हते तो सुनत होती सबकी. एका आणखी एक काव्य सांगतो आणि थांबतो. त्या एका काव्यामध्ये भूषणांनी म्हटले या स्त्रियांची परिस्थिती काय होती, शिवाजी महाराजांचा जन्म झाला नसता तर इथल्या हिंदू स्त्रियांची परिस्थिती काय झाली असती की बैठती दुकाने लेकर राणी जवाहर लेके तहाई बादशाह राहने की सबकी बैठी नको यारा और यारा ही लोग आए नको रहने के मारे दावा दादा गई तबकी ऐसी की बात तो कोवे न केले जात बगवे न जानी बस छत्तीस समय कबकी दक्षिणे के ना पैसे देखी जरी मुझे आता शिवाजी नव्हते तो सुनत होती सबकी, शिवाजी नव्हते तो सुनत होती सबकी. इथल्या हिंदू स्त्रियांचं रक्षण इथल्या हिंदू स्त्रियांचं रक्षण हे कुणी केलं? तर शिवाजी राजांनी केलं. इथे खिलजी आले, खिलजींनी आक्रमण केलं आणि इथल्या स्त्रियांना बाटवण्याचा प्रकार सुरू केला. इथल्या स्त्रियांनी अग्निदहनाचा, सती जाण्याची परंपरा निवडली. स्वतः सती जाण्याचे सती जाण्याचा मार्ग निवडला. का? तर हे इस्लामिक आक्रमक या हिंदू स्त्रियांना इतके बाटवत होते, त्यातून मुक्त होण्याचा मार्ग काय म्हणून सती परंपरा चालू झाली. आणि इथल्या स्त्रियांना वाचवण्याचं काम हे शिवाजी महाराजांनी कशा प्रकारे केलं की बैठती दुकाने लेके राणी रजवारणी, या राजपूतांच्या स्त्रिया या बाजारातून फिरत असताना या इस्लामिक आक्रमकांचे जे कोणी सरदार होते, मनसबदार होते, हे तिथून फिरायचे. बैठती दुकाने लेके राणी रजवाराने की तहाई बादशाह, म्हणजे तिथे बादशाह येतोय आणि काय करतोय, तहाई बादशाह राहती की सबकी बैठी नको यार और यार हे लुगाई नको. म्हणजे इथला बादशाह, इथले इस्लामिक आक्रमक हे मुलगी कुणाची मुलगी हे सुद्धा पाहत नव्हते आणि कुणाची पत्नी हे सुद्धा पाहत नव्हते. बैठे दुकाने लेके राणी रजवाना की तहाई बादशाह राहने की सबकी बेटी नको यार और यार हे लोग नको राहने के मारे दावा दादा गए सबकी ऐसी की नहीं बात तो को मैंने की नहीं आता. कालच्या आपल्या व्याख्यात्याने सांगितलं की आपल्या हिंदुस्थानाची ही परिस्थिती झाली, पण त्याला कारणीभूत काय? इथल्या लोकांनी आवाज उठवला नाही. भूषणाने तेच सांगितले, ऐसी की नहीं बात तो को मैंने की नहीं आता भयो ही नदानी बस छत्तीस में कब की दक्षिणे के नात ऐसे के मुंह जात. शिवाजी नव्हते तो सुनत होती सबकी, शिवाजी नव्हते तो सुनत होती सबकी. शिवाजी महाराज जन्माला आले असते तर इथल्या स्त्रियांची आणखी विटंबना झाली असती. म्हणून औरंगजेबासारख्या व्याख्यात्यांना हो हो शिवाजी महाराज झाले नसते तर इथल्या स्त्रियांची, हिंदू स्त्रियांची अवस्था काय झाली असती हे भूषणाने त्यांच्या काव्यामधून सांगितले. पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय.
हे ते सगळे खाली बसून घ्यायचं आहे आणि तिथं बसा खाली, बसा खाली, खाली बसून घ्या.